भारत आणि अमेरिका यांच्यात व्यापारी चर्चेबद्दलच्या डोनाल्ड ट्रम्प यांच्या आशावादी संदेशाला पंतप्रधान मोदींकडून सकारात्मक प्रतिसाद, चर्चा लवकर यशस्वी होण्याचे संकेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा, राजनैतिक भागीदारीसह युक्रेन संघर्षावर चर्चेत भर. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या वाराणसी इथं मॉरिशसच्या पंतप्रधानांशी करणार द्विपक्षीय चर्चा. पंतप्रधान उत्तराखंडच्या पूरस्थितीचीही करणार पाहणी. नेपाळमध्ये अराजकाची स्थिती कायम, लष्करानं सूत्र हाती घेत निर्बंध केले लागू, अत्यावश्यक सेवा सुरू. नेपाळमधल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधानांनी घेतली सुरक्षाविषयक समितीची बैठक. नेपाळमध्ये अडकलेल्या महाराष्ट्रातल्या पर्यटकांना मायदेशी आणण्यासाठी राज्य सरकारचे प्रयत्न सुरू. प्रादेशिक चाचणी प्रयोगशाळा नाशिक इथं सुरू झाल्यामुळे राज्यातल्या गुंतवणुकीला चालना मिळेल. प्रयोगशाळेच्या उद्घाटनप्रसंगी मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली अपेक्षा. चुकीची कागदपत्र आणि खोट्या नोंदींच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र दिलं जाऊ नये, बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखालील ओबीसी उपसमितीच्या बैठकीत सर्व सदस्यांची भावना. आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत आज भारताचा सलामीचा सामना यजमान संयुक्त अरब अमिरातीसोबत होणार.